स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून शेतकरी कामगार पक्षाला पुन्हा एकदा धक्का बसला आहे. शेका पक्षाचे तुराडे ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य विलास पाटील यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला आहे. पनवेल मार्केट यार्डमधील श्रीरामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या सभागृहात झालेल्या पोयंजे पंचायत समितीच्या आढावा बैठकीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा रविवारी संपन्न झाला. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते जयम म्हात्रे, रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी आणि राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांनी सर्व प्रवेशकर्त्यांचे पक्षात स्वागत केले. आमदार प्रशांत ठाकूर यांनी आमदार महेश बालदी यांच्या नेतृत्वाखाली पनवेल आणि उरण मतदारसंघात भाजपकडून वेगाने विकास कामे होत आहेत. त्यांचे सक्षम नेतृत्व आणि कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून अनेक पक्षांचे नेते आणि कार्यकर्ते भाजपमध्ये दाखल होत आहेत. याच अनुषंगाने तुराडे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच चंद्रकांत भोईर यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायतीचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य विलास पाटील, नागेश पाटील, प्रवीण जाधव, प्रकाश शिंदे, भीमराव कुंभार, बासू राठोड, राजू राठोड, सुनील राठोड, लक्ष्मण कोकाटे, राम कोकाटे, प्रेम राठोड, दिनेश कांबळे, किरण राठोड, अजय कोकाटे, नवनाथ त्रिभुवन, महेश डोडमनी, संतोष कोकाटे, रवी जेबाशी, राजू मुन्ना राठोड, प्रशांत ओव्हळ यांनी भाजपचे विकासाचे कमळ हाती घेतले. या पक्षप्रवेशावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते जय म्हात्रे, भाजपचे रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत, रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राजेंद्र पाटील, माजी नगरसेवक बबन मुकादम, भाजपचे दक्षिण मंडळ अध्यक्ष मंगेश वाकडीकर, उपाध्यक्ष प्रवीण खंडागळे, तानाजी खंडागळे, उत्तर कार्यकारिणी सदस्य देविदास पाटील, भाताण ग्रामपंचायतीचे सरपंच तानाजी पाटील, जिल्हा परिषद विभागीय अध्यक्ष अविनाश गाताडे, पंचायत समिती विभागीय अध्यक्ष प्रतीक भोईर, दक्षिण मंडळ महिला अध्यक्षा रेश्मा गवळी, अनंता पाटील, जगदीश पवार, सरपंच बारवई निलेश बाबरे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते. हा प्रवेश सोहळा झाल्यानंतर भाजप दक्षिण मंडळ कार्यकारिणी सदस्यपदी कृष्णा जुमारे, भाजप दक्षिण मंडळ अंतर्गत बूथ क्रमांक 90च्या अध्यक्षपदी अरुण पाटील आणि पोयंजे गाव कमिटी उपाध्यक्षपदी अशोक भोईर यांची नियुक्ती झाल्याबद्दल जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी आणि राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.